नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
लावणार अजून लल्ला भाऊ लल्ला भाऊ गांगुडे हे या ठिकाणी आले, ते पण अकरा हजारची कुस्ती लावले. अकरा हजार ती शेवटची कुस्ती लावली जाईल अकरा हजारची.
खोदकामवाले चला इकडे या. खोदायला लावलंय समितीवाले, कुस्ती समितीवाले म्हणतायत खोदायचंय.
लल्ला भाऊ अकरा हजार धन्यवाद.
हे हे खोदायचंय.
लल्ला भाऊने मला आठ दिवस अगोदर सांगून दिलं लल्ला भाऊ पहिलवान अकरा हजारची कुस्ती लावली जाईल त्यांच्याकडनं, तेव्हा आते बाचेराव.
सतीश काका सांगतायत.
धन्यवाद. पाच मिनिटं
आक्रमक झालेला आहे, लांग मारण्याचा प्रयत्न, अतिशय आक्रमक कुस्ती.
हो काम करणारे तिथे असतील त्यांनी ताबडतोब या. खोदकामवाले कोण आहेत?
लांग
खोदकामवाले
कुस्तीचं केव्हा काय होईल, कोणता निकाल केव्हा बदलेल सांगता येत नाही, म्हणून पंचांचं लक्ष या कुस्तीवरती आहे.
हे बा खोदकामवाले कुठे बसतात? खोदकाम ताबडतोब या इकडे. चला इकडे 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 खोदा पहिले. या इकडे मी उभा इथे या. कुस्त्या तिकडे चालू, इथे सुरू करा असं, एकमेका बाजूला सुरू करा असं, कारण कुस्त्या इथपर्यंत येतात. चालते भाऊ.
ते म्हणतात ना, जंगल में बहुत से पेड़ है लेकिन चंदन जैसा नहीं, और दुनिया में बहुत से खेल है लेकिन कुश्ती जैसा नहीं.
ए हा ए लल्ला भाऊ अकरा कुस्ती लावणार दादा, अकरा हजारची कुस्ती लावणार आहेत याच्याकडनं, अकरा हजारची कुस्ती लावणार आहेत.
मध्ये घ्या, मध्ये घे भाऊ, कुस्ती मध्ये घे.
आता कुस्ती समितीला आपण विचारून घेऊ. अकरा हजार शेवट मी लावेल म्हणजे अकराची. हे आपले कुस्ती दादा वगैरे हे लोक ठरवतील.
बरं, दक्षता घ्या, इकडे खोदकाम चालू आहे.
आम्ही
कुस्ती करताना पंचांनी लक्ष द्या, कुस्ती कधी ते कमोर येईल. व्यवस्थित थांब रे, खोदणारा थांब. अरे वा, कर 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 कर, याला म्हणता कुस्ती.
देवाजी दैते यांच्या वडिलांना साईराव दैते यांच्या स्मरणार्थ अकराशे एकवीसशे रुपयाची कुस्ती लावली जाईल.
नाद केला पण पुराच केला.
आणि लल्ला भाऊ या पिंपळनेर सामाजिक कार्यकर्ते यांच्यातर्फे अकरा हजार रुपयाची कुस्ती आहे आणि चांगला पैलवान देऊ आम्ही.
ही बाहेरची टांग आणि हुकली. जीवन वस्तादचे पठ्ठे दोघं कुस्त्या चालू आहेत.
त्र्यंबक बापू, त्र्यंबक काशीनाथ पगारे बापूसाहेब आलेत. अकराशे, चला अकराशे रुपयाची कुस्ती लावली इथं. ए याच्यावरती चालू नका, खोदकाम केलं याच्यावरती चालू नका. चला अकराशे रुपयाची कुस्ती लावली. मी साळुंके साहेबा बंडू आप्पांना सांगेल त्यांनी कुस्ती लावली. आप्पा इकडे या, बंडू आप्पा, आप्पा इकडे तुम्ही असे
ए बाबा, बाहेर थांब,
बस दोघांचे मारलं की ते बाजूला झालं.
वा पलटी.
मग आपल्याला सोपं. याच्यामुळे ट्रॅक्टर आणायचे आपण. ट्रॅक्टर आणलं म्हणजे काम पटकन होऊन जातं.